नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ Marathi. तर मित्रांनो, बिग बॉसचे आता टॉप सिक्स जे कॉन्टेस्टंट आहेत ते आपल्याला भेटलेले आहेत आणि मे बी आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला अजून एक जो कॉन्टेस्टंट आहे तो बाहेर जाताना दिसेल, घराबाहेर जाताना दिसेल. त्याचं देखील मिड वीक इविक्शन जे आहे ते होताना दिसू शकतं, कारण एक प्रोमो आलेला आहे ज्याच्यामध्ये अजून एक मिड वीक इविक्शन होणार आहे असं बिग बॉस म्हणत आहेत. पण खरंच होणार आहे का? कारण सध्याला वोटिंग जे लाईन जे आहे ते चालू झालेले आहेत आणि या वोटिंग लाईन्समध्ये सहाच्या सहा जे सदस्य आहेत ते तिथं नाव त्यांची दिसत आहेत, त्यांचे फोटो तिथे दिसत आहेत. मग काढल्यानंतर काय होणार, त्यांचंही नाव काढून टाकणार का वोटिंग लाईन्समधून, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. पण सध्याला तरी आपण असं धरूयात की टॉप जे सिक्स कंटेस्टंट आहेत ते आहेत आणि याच्यातून कोणाला किती वोटिंग होत आहे, कोण जिंकू शकतं ते आपण पाहूयात. तर सध्याला तर वर्षाताई जे आहेत त्या बिग बॉसच्या घरातून बाहेर गेलेल्या आहेत, त्यांना वोटिंग खूप कमी होत होतं आणि त्याच्यामुळे त्या बाहेर गेलेल्या आहेत. आता राहिले सहा सदस्य, सूरज, धनंजय, निक्की, अभिजित, अंकिता आणि जान्हवी. हे जे सहा सदस्य आहेत ते बिग बॉसच्या घरामध्ये आहेत. तर आता पाहूयात आपण सगळ्यात कमी वोटिंग कोणाला होते. तर सगळ्यात कमी जी वोटिंग आहे ती एक टक्के वोटिंग होते फक्त जान्हवी किल्लेकर हिला. सगळ्यात कमी वोटिंग जी कोणाला होत असेल या सहा जणांपैकी तर ती होते जान्हवीला. तरी बऱ्यापैकी तिने तिचा गेम सुधारला होता, त्याच्यामुळे तिला थोडीफार वोटिंग तरी मिळते. पण जर ती त्याच ग्रुपमध्ये राहिली असते, निक्कीसोबतच राहिली असती तर तिची वोटिंग अजूनही घसरली असती. पण सध्याला तरी सगळ्यात शेवटी सहा नंबरला निक्की जान्हवी आहे आणि तिला एक टक्के वोटिंग भेट भेटत आहे सध्याला तरी. त्याच्यानंतर आपण सांगू शकत नाही कारण एक दोन दिवसामध्ये वोटिंग अजून वाढू शकते. फ्रायडे आहे, सॅटर्डे आहे, म्हणजे आजचा आणि उद्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे वोटिंग वाढू देखील शकते. त्याच्यानंतर नंबर पाचवर आहे निक्की तंबोळी. निक्कीला देखील खूप कमी वोटिंग होत आहे. निक्कीला जर जान्हवीला एक टक्के वोटिंग होत असेल तर निक्कीला तिथं दोन टक्के वोटिंग होते फक्त. निक्कीला देखील काही काही अशी खास वोटिंग होत नाही, पण तिची हिंदी फॅन फॉलोइंग आहे, त्यामुळे तिची जी वोटिंग आहे ती वाढणार आहे. आता हे जे आपण पाहतोय ते मराठी फॅन फॉलोइंग आहे किंवा मराठी शो आहे, त्या हिशोबानं तिला दोन टक्के वोटिंग होते. पण जर निक्कीची फॅन फॉलोइंग पाहिलं तर ती खूप जास्त आहे आणि ॲक्टिव्ह फॅन फॉलोइंग आहे, त्याच्यामुळे तिला वोटिंग जास्त होऊ शकते. त्याच्यानंतर नंबर चारवर आहे अभिजित सावंत. अभिजितला देखील वोटिंग एवढी काही खास होत नाही, सहा टक्के वोटिंग होते फक्त अभिजितला. त्यामुळे अभिजितची वोटिंग जर पाहिली तर अभिजितने कॉन्टेंट चांगला दिलेला आहे, पण वोटिंग एवढी होत नाही, त्याच्यामुळे अभिजित देखील बिग बॉसच्या ट्रॉफीपासून लांब जातोय की काय असं देखील एक प्रश्नचिन्ह आहे. कारण खूप लोकांना वाटतं की अभिजित घरामध्ये खूप न्यूट्रल खेळलेला आहे, चांगला खेळलेला आहे आणि पाहिजे तिथे त्या तिथं त्यानं स्टँड घेतलेला आहे. त्याच्यामुळे खूप जणांचं असं म्हणणं आहे की अभिजित जो आहे तो विनर होऊ शकतो, पण वोटिंग खूप कमी, वोटिंग जी आहे ती खूप कमी होते, त्याच्यामुळे अभिजित सावंतवर देखील डाऊट आहे की विनर होऊ शकेल की नाही. त्याच्यानंतर नंबर तीनवर आहे अंकिता वालावलकर. अंकिताची फॅन फॉलोइंग तगडी आहे, तिला पसंत करणारे लोक देखील खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे तिला जवळपास चौदा टक्के वोटिंग होते आणि घरामध्ये तिचा जे काही स्टँड आहे ते खूप चांगला होता. काही गोष्टी सोडल्या अभिजितच्या, जर काही गोष्टी सोडल्या, अभिजितविषयी त्याला थोडंसं इन्सिक्युअर वाटायचं, ती अभिजितसोबत विश्वास नव्हता अभिजितवर, त्याच्यामुळे काही जणांना अंकिता आवडत नाही कारण ती अभिजितवर डाऊट घ्यायची त्याच्यामुळे. पण अभिजितची वोटिंग जी आहे ती कमी आहे, त्याच्यामुळे अंकितावर त्याचा फरक जास्त पडत नाही, त्याच्यामुळे तिला चौदा टक्के वोटिंग आहे.
त्याच्यानंतर नंबर दोनवर आहे धनंजय. किती लोक म्हणत असेल की धनंजयचा एवढा गेम दिसलेला नाही, हे नाही ते नाही, पण धनंजयने जो काही बिग बॉसच्या घरामध्ये गेम खेळलेला आहे तो अप्रतिम असा होता. काही काही कुठे कुठे वेळेस त्यांना ज्या गोष्टी त्या केलेल्या नाहीत, पण धनंजयचा गेम आणि त्याची फॅन फॉलोइंग पाहता तो नंबर टूला आहे आणि त्याला बाव बावीस टक्के वोटिंग होते. त्याच्यामुळे धनंजयची फॅन फॉलोइंग पकडली आणि घरामधला जर ओव्हरऑल त्याचा परफॉर्मन्स पाहिला तर खूप चांगला होता, वोटिंग देखील खूप चांगली होती आणि त्याच्यामुळे धनंजय देखील टॉप टूमध्ये आहे असं कुठेतरी वाटतंय. पण जर बिग बॉसने ठरवलं तर काही होऊ शकतं, पण वोटिंगच्या हिशोबानं जर पाहिलं तर धनंजय टॉप टूला आहे आणि नंबर वनला आहे ॲज युज्युअल सूरज चव्हाण. सूरजला भरभरून वोटिंग होते, प्रत्येकजण सूरजला वोटिंग करत आहे. जर दहा जण वोटिंग करत असेल तर त्यातले पाच जण फक्त सूरजला वोटिंग करत आहेत एकटे, आणि राहिलेले पाच जे आहेत ते मग इकडे तिकडे डिवाइड होत आहेत. पण अर्धी जी वोटिंग आहे ती जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के वोटिंग फक्त एकट्या सूरजला होते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त चान्सेस आहेत सूरजचे विनर होण्याचे. जर सूरज विनर झाला तर म्हणू शकतो आपण की वोटिंगनुसार जे विन विनर जे आहे ते घोषित केलेलं आहे. त्यानं कॉन्टेंट देखील चांगला दिलेला, असा काही कॉन्टेंट वाईट दिला आहे किंवा कमी दिला असं नाही आहे. निक्कीनं एवढा सगळा वोटिंग कॉन्टेंट दिलेला आहे पण वोटिंग कमी आहे, त्यामुळे ती विनर होऊ शकत नाही. प्लस जो वोटिंग आहे तो खूप निगेटिव्ह सॉरी कॉन्टेंट जो आहे तो खूप निगेटिव्ह दिलेला आहे, त्याच्यामुळे तिथं ते विनर होऊ शकत नाही. पण सूरजला वोटिंग चांगली मिळते, त्यांना टास्क चांगले खेळलेले आहेत, घरामध्ये प्रत्येकाचा मान सन्मान ठेवलेला आहे आणि ओव्हरऑल त्याच्या ज्या गोष्टी त्या लोकांना खूप आवडत आहे, त्याच्यामुळे सूरज हा बिग बॉसचा विनर होऊ शकतो आणि असं मलाही वाटतंय कुठेतरी. जर तुम्ही एक आपला एम सी स्टॅनचा जो आपला बिग बॉस होता तो जर पाहिला असेल तर एम सी स्टॅन असा काही खेळत नव्हता बिग बॉसच्या घरामध्ये, तो फक्त बोलत होता, गेममध्ये त्याचं काही इन्व्हॉल्वमेंट नव्हती, फक्त तो थोड्याफार शिव्या वगैरे द्यायचे, तर असे काहीतरी बोलायचा करायचा आणि त्याच्यामुळे लोक त्याच्यावर फिदा आणि त्याच्यामुळे त्याला विनर देखील घोषित केलं. एवढा चांगला शिव ठाकरे खेळला असून देखील शिवला विनर करण्यात आलं नव्हतं तिथं, पण तिथं जो विनर आहे तो एम सी स्टॅन झाला होता आणि तीच जी पुनरावृत्ती आहे ती मला वाटतं या बिग बॉसच्या मराठी बिग बॉसमध्ये होणार आहे आणि जर तसं झालं तर सूरज चव्हाण हा बिग बॉसचा विनर ठरणार आहे. यावर तुमचं काय मत आहे, तुमच्या मते कोण होईल बिग बॉसच्या घरचा विनर, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.